नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रविंद्र फाटक आयोजित नवरात्र उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहत आहेत आणि आपण बघू शकतो त्यांच्या गाड्यांचा ताफा या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि आपण बघू शकतो मागील वीस वर्षांहून अधिक काळ संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात ठाण्यातील याच संकल्प चौकात साजरा केला जातो आणि आपण बघू शकतो आता इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि संपूर्ण पोलीस फौजफाट आपल्याला या ठिकाणी तैनात असल्याचं पाहायला मिळतं आणि पायलट व्हॅन आपल्याला पाहायला मिळते आणि आता मुख्यमंत्र्यांचं वाहन या ठिकाणी येणार आहे आणि माजी आमदार शिवसेनेचे उपनेते रविंद्र फाटक यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. यावेळी आपण बघू शकतो पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे असतील, जिल्हाधिकारी असतील आपल्याला पाहायला मिळतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व विकास पुरुष अनेक अतिशय लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आपण सगळेजण त्यांच्यावर प्रेम करता.
पाटील, पाटील,
अभी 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 त्यांनी बांधलेल्या मंदिराच्या मातेचं दर्शन घेण्यासाठी ते वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं महानगर आमदार
साहेब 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 मागे मागे या. मागे मागे मित्र, मागे मित्र, मागे मित्र. अरे हो, ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, ठाकरे साहेब.
उपस्थित सगळ्या प्रेक्षकांना, मातेच्या भक्तांना माझी विनवणी आहे, नाचत राहा. बारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांना नाचायचं आहे. अनेक पारितोषिकं इकडचे महाराष्ट्र राज्यातले
साहेब समोर, पाठक साहेब, पाठक साहेब समोर.
साहेब यांचं इथं आगमन झालं आहे. महाराष्ट्र आमदार आणि शिवसेनेचे उपनेते सन्माननीय रवींद्र फाटक साहेब यांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री साहेबांचं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं इथं आगमन झालंय. मातेचं दर्शन घेऊन ते मुख्यमंत्र्यांकडे सोबतीला उपस्थित
क्यों नहीं गए रे मंदिर में?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणी, माता भगिनी आणि सगळे भाविक मिळून नाचतायत. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
बोलो अम्बे मात की. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, ज्यांना अवघ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी प्रेमानं आपले लाडके देवा भाऊ म्हणून संबोधतात. मला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की एक माणूस चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात इतकं काम कसं काय करू शकतो हे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की हे केवळ आणि केवळ देवेंद्रजी करू शकतात. म्हणूनच आपण म्हणतो की देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ही म्हण आता केवळ महाराष्ट्रापुरती नाही तर जगभरात प्रसिद्ध झाली आहे. संकल्प प्रतिष्ठानशी आपलं असलेलं जिव्हाळ्याचं नातं गेल्या अनेक वर्षांपासून रवींद्र फाटक साहेब साहेब पाहतायत आणि म्हणून वेळात वेळ काढून तुम्ही न चुकवता संकल्प प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यक्रमाला येता आणि हा संकल्प मोडीत काढत नाही, त्याबद्दल खरंच आपलं आम्ही कौतुक करू इच्छितो, आभारही मानू इच्छितो. शिवसेनेचे उपनेते आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय रवींद्र फाटक साहेबांच्या वतीनं आपलं आम्ही स्वागत करतो, पण साहेब दोनच मिनिटं घेतो. अनेक वर्षांपूर्वी इथे जेव्हा साहेबांनी मातेचं मंदिर बांधलं तेव्हा त्या मातेचं दर्शन घेण्यासाठी जे जे आले त्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या, म्हणून इथं रोज भर पावसातही भिजून जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक थेट त्या रस्त्यापर्यंत आणि मंदिरापासून तिथपर्यंत नाचतायत. सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्यांनी सगळ्या प्रेक्षकांचं, मातेच्या भक्तांचं अभिनंदन करूया. प्रत्येकाला भरघोस पारितोषिक देत असताना आज रवींद्र फाटक साहेबांनी एक नवा संकल्प केला आहे. यावर्षी दसऱ्याचा आनंद सोनं लुटून नाही, तर जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान पाहता आपणही एक खारीचा वाटा उचलावा आणि त्यांना आपली एक मदत द्यावी म्हणून रवींद्र फाटक साहेबांनी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं केलेला हा नवा संकल्प, पाच लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देऊ केलेली आहे. आपण आज सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या होऊ द्या. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की आपण उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात आणि साऱ्यांना संबोधित करावं.
बोल अंबे मात की, दुर्गा मात की, जगदंबा मात की, काली मात की, महालक्ष्मी मात की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपति शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की, नमः पार्वती पते, हर हर महादेव. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आलात, म्हणून आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईला एवढीच प्रार्थना करतो की आई अंबेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या, सर्व संकटांचा सामना करण्याची शक्ती ही आपल्या सर्वांना द्यावी आणि आपला देश, आपलं राज्य आणि आपलं शहर हे विकसित होण्याकरता आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी जे या देशाला विकसित भारताकडे नेत आहेत, त्यांनाही हा आशीर्वाद मिळावा अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज संकल्प प्रतिष्ठानने आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकरता पाच लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की आपल्या उपस्थितीत एक पारितोषिक बेस्ट ग्रुपला आपण द्यावं. क्रेझी फ्रेंड्स या ग्रुपला मुख्यमंत्री साहेबांच्या वतीनं एक स्पेशल पारितोषिक देण्यात येत आहे. क्रेझी फ्रेंड्स, माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जात आहे. इतर सगळी पारितोषिक आपण नंतर वाटणार आहोत. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय वर्माजी उपस्थित आहेत. आमदार निरंजन डावखरे साहेब आलेले आहेत. ॲडव्होकेट संदीप लेले साहेब देखील इथे उपस्थित आहेत आणि इतर अनेक मान्यवर. आपण सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
हो मनीष सर, कसं जायचं, कुठे जायचं बाहेरून?
Vijay ji, we are feeling very happy to have you here. आज मुख्यमंत्री साहब के मौजूदगी की वजह से एक और जान आ गई. हम चाहेंगे एक बार रविंद्र फाटक साहब के लिए जोरदार तालियां हो जाए आप सभी की ओर से यार.
चल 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 चल
ऊपर जिसका प्यार है, आने वालों का वो आप सभी की मौजूदगी ने दिखा दिया.
चला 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 चल चल स्नेहा, चल चल चला चला पटकन.
मुख्यमंत्री साहब ने भी नहीं देखा. हम चाहेंगे
बाजू बाजू.
विजय वर्मा जी आइए सर, आगे प्लीज. हम चाहेंगे हर कोई आपको सुनने के लिए बड़ा बेकरार है. आप भी मौजूद हमारे सभी माता के भक्तों को शुभकामनाएं दें और उनकी एनर्जी देखकर आपको क्या फील हो रहा है वो जरूर शेयर करें.
हाँ लेकिन क्या माहौल बना के रखा है आप लोग ने यहाँ पर, एक नंबर, बहुत भारी. आप इतनी एनर्जी लेके आए हो, इतना मन लगा के डांस कर रहे हो, अपने आप को पूरी तरह से आप इतने खूबसूरत लग रहे हो सारे के सारे.
साईड साईड साईड.
इतना एफर्ट डाला है आपका आपको बनाने के लिए और और गाना शुरू होना चाहिए और गाना लगातार होते रहना चाहिए. बारह बजे तक तो जल्दी से शुरू करें,
शुरू जरूर करेंगे, मगर हम चाहते हैं आप आए हैं तो अगले कुछ इनाम आप अगर अपने शुभ हाथों बांटेंगे तो ज्यादा मजा आएगा.
संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्रोत्सवाला भेट दिल्यानंतर आता महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढे टेंभी नाक्याच्या दिशेने रवाना झाले आहेत.
अगले इनामों के लिए तैयार रहे. विजय वर्मा जी के हाथों
ते तिथे ठाण्याच्या दुर्गेश्वरीचं दर्शन घेणार आहेत.
इनाम देने वाले हैं. सभी को एक कॉन्सोलेशन प्राइज.